माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या प्रयत्नातून प्रभाग क्रमांक 20 मध्ये 7800 नागरिकांना शासकीय योजनांचा लाभ, 301 नोंदणीकृत बांधकाम कामगारांना भांडी वाटप. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही विकासाची गंगा अखंड सुरू. योगेंद्र थोरात. प्रभाग क्रमांक 20 चे माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी 42 कोटीपेक्षा जास्त निधी खेचून आणून प्रभागातील अनेक वर्ष प्रलंबित असलेले रस्ते, ड्रेनेज, पिण्याचे पाणी, पथदिवे, वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न केला. शाळा, हॉस्पिटल, स्कूल बस, पाण्याची टाकी, बौद्धविहार यांसह मूलभूत सुविधा या भागात उपलब्ध झाल्याने योगेंद्रदादा थोरात यांच्या विकास कामावर नागरिक समाधान व्यक्त करत आहेत. महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री तथा SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली योगेंद्रभाऊ थोरात यांनी प्रभाग क्रमांक 20 मध्ये विकासाची गंगा अखंड सुरू ठेवली आहे. मूलभूत सुविधासोबत शासन आपल्या दारी या शासनाचे धोरण तंतोतंत अंमलबजावणी करत प्रभागातील नागरिकांना उज्ज्वल गॅस योजना, रेशन कार्ड दुरुस्ती, बंद पडलेली धान्य पुरवठा सुरू करणे, 3500 विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती योजनेचा लाभ, मागासवर्गीय कुटुंबांना घरे बांधण्यासाठी निधी, बांधकाम कामगार योजनेची विक्रमी नोंदणी करून 7800 नागरिकांना शासकीय योजनांचा जास्तीत जास्त लाभ मिळवून दिला आहे. योगेंद्र थोरात यांच्या जनसेवेत रिजवान शेख भाभी यांनी मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे. 301 बांधकाम कामगार लाभार्थी महिलांना आज भांडी वाटप कार्यक्रम संपन्न झाला. योगेंद्रदादा थोरात यांनी शासकीय योजनेचा लाभ प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्यासाठी कटिबद्ध असल्याचं सांगितलेलं आहे.
प्रभाग 20 मध्ये 2013ला इलेक्शनला उभारलो तेव्हा पहिल्यांदा काही निवडून आलो नाही, मात्र लोकांची कामं कोणत्या ना कोणत्या माध्यमातून करायची म्हणून तेव्हा उज्ज्वल गॅस योजना आम्ही घेऊन आलो. जवळपास 2,000 ते 2,500 लोकांना उज्ज्वल गॅस योजना दिली. त्यानंतर रेशन कार्डची कामं असतील हे करत करत 2018ला निवडून आलो. लोकांच्या दारात पाणी, रस्ता, गटार, शाळा, हॉस्पिटल हे सगळं करत असताना माझ्या प्रभागातील माझ्या भगिनी रिजवाना बाबी यांना ज्या शासकीय योजना आहे त्यांचं मी ज्ञान दिलं आणि त्यांनी त्या प्रकारचं पुढे होऊन आज जवळजवळ प्रभागात आमच्या आम्ही दोघांनी मिळून 7800 लोकांना शासकीय योजनांचा आम्ही लाभ मिळवून दिलेला आहे. त्याच्यात प्रभागातले लोक जवळजवळ 7000 आहेत. SANGLI पर्यंत, इस्लामपूरपर्यंत, बागणीपर्यंत, जतपर्यंतची लोक येत आहेत.
प्रभाग 20 मधल्या लोकांचं महानगरपालिकेतलं काम करत असताना शासनाच्या योजना त्यांच्या दारापर्यंत कशा येतील, शासन आपल्या दारी हे योजना करेक्टपणाने आम्ही राबवलेली आहे आणि यासाठी सध्या आम्हाला आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री साहेब माननीय नामदार सुरेश भाऊ खाडे साहेब यांची खूप चांगल्या प्रकारे मदत होत आहे आणि पाठपुरावा मी व माझ्या भगिनी व आमच्या प्रभागातले सर्व कार्यकर्ते आम्ही घेत आहोत. कोणी अजून प्रभागातले वंचित असतील तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा.
Bureau report, SBN Marathi, Sangli.